मेरे बच्चे ने मुकद्दर का सिकंदर बनना ही चाहिए ना. अमरावतीतील काँग्रेस नगरमधील चौऱ्याऐंशी वर्षांच्या कमलाताई गवई यांचे हे अभिमानास्पद उद्गार आहेत. त्यांचे चिरंजीव भूषण गवई यांनी बुधवारी भारताचे नवीन सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. न्यायमूर्ती संजीव खन्ना हे तेरा मे दोन हजार पंचवीसला निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या जागी न्यायमूर्ती गवई हे भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश झाले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना शपथ दिली. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आपल्या वकिलीला सुरुवात करणारे न्यायमूर्ती गवई हे बौद्ध समाजातील पहिले आणि दलित समाजातील दुसरे सरन्यायाधीश आहेत. ते या पदावर पुढचे सहा महिने काम करतील. राजकीय पार्श्वभूमी असलेल्या न्यायमूर्ती गवई यांनी आपण निवृत्तीनंतर कोणतंही पद स्वीकारणार नाही असं स्पष्ट केलंय. पण भारताचे नवे सरन्यायाधीश भूषण गवई आहेत कोण? त्यांची कारकीर्द कशी राहिली आहे? कोणत्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये त्यांचा समावेश होता? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या जागी सर्वोच्च न्यायालयातले सर्वात वरिष्ठ आणि अनुभवी न्यायाधीश म्हणून भूषण गवई यांची निवड करण्यात आली आहे. त्यांचा कार्यकाळ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. पण त्यांच्या इथपर्यंतच्या खडतर प्रवासाबाबत आता मोठी चर्चा सुरू आहे. न्यायमूर्ती bhushan ramkrishna gavai यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला अमरावतीत झाला. तीन भावंडांमध्ये ते सर्वात मोठे आहेत. त्यांचे वडील रामकृष्ण गवई आंबेडकर चळवळीतून राजकीय वर्तुळात सक्रिय होते. त्यांनी अमरावतीचे खासदार आणि नंतर बिहार, सिक्कीम आणि केरळचे राज्यपाल म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. वडील सामाजिक चळवळ आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असल्यानं त्यांच्यावरती सामाजिक न्याय आणि समतेच्या मूल्यांचा पगडा होता. आता माध्यमांशी बोलताना त्यांच्या आई कमलाताईंनी न्यायमूर्ती गवई यांचा लहानपणीचा फोटो हातात घेतला होता. त्यावेळी त्यांनी भूषण गवई यांच्या लहानपणीचा एक किस्सा सांगितला. भावंडांमध्ये मोठे असलेले भूषण वयापेक्षा लवकरच प्रगल्भ झाले होते. त्यांनी घरातील जबाबदाऱ्या कमी वयातच स्वीकारल्या. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान भूषण हे अकरा वर्षांचे होते. त्यावेळी त्यांनी अमरावतीच्या फ्रेजरपुरा परिसरामध्ये सैनिकांसाठी भाकरी बनवायला मदत केली होती. सामाजिक सुधारणांशी जोडलेल्या कुटुंबात वाढल्यानं भूषण यांना उपेक्षित समुदायांच्या संघर्षाची जाणीव होती. या वातावरणानं त्यांच्यामध्ये सहानुभूती आणि सामाजिक असमानतेची समज विकसित केली. त्यातूनच ते वकिलीकडे वळले. न्यायमूर्ती गवई यांनी बी कॉम पदवी मिळवून पुढे कायद्याचं शिक्षण घेतलं. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्यांनी माजी ॲडव्होकेट जनरल आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश राजा एस भोसले यांच्याकडे प्रशिक्षण घेऊन कायदेशीर कारकीर्द सुरू केली. त्यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळामध्ये मुंबई उच्च न्यायालयात आपली स्वतंत्र वकिली केली. त्यावेळी त्यांनी घटनात्मक आणि प्रशासकीय कायद्यावरती लक्ष केंद्रित केलं होतं. त्यातूनच नागपूर आणि अमरावतीच्या महानगरपालिका तसंच अमरावती विद्यापीठासारख्या शैक्षणिक संस्थांच्या केसेस त्यांनी लढवल्या. त्यांनी S I C O M, D C V L अशा अनेक स्वायत्त संस्था आणि महामंडळांसह विदर्भातील विविध नगर परिषदांसाठी नियमितपणे काम केलं.
काही काळ मुंबईत काम केल्यावर त्यांनी एकोणीसशे ब्याण्णवला नागपूरला जाण्याचा निर्णय घेतला. नागपूर खंडपीठात सुरुवातीला अतिरिक्त सहाय्यक वकील म्हणून आणि नंतर मुख्य सरकारी वकील म्हणून त्यांनी सन दोन हजार पर्यंत काम केलं. त्यावेळी त्यांनी आपल्या मर्जीनं सरकारी वकिलांची टीम निवडणार असल्याची अट घातली होती. त्यानंतरच त्यांनी मुख्य सरकारी वकिलाचं पद स्वीकारल्याचं सांगितलं जातं. सध्या उच्च न्यायालयामध्ये कार्यरत असलेले न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती अनिल किलोर हे एकेकाळी न्यायमूर्ती गवई यांच्याच टीमचे सदस्य होते. नागपूरमध्ये गवई यांनी संवेदनशीलपणे काम केल्याचे त्यांचे सहकारी सांगतात. न्यायमूर्ती किलोर यांनी सांगितलं की एकदा राज्याच्या मुख्य सचिवांनी गवई यांच्या टीममधील एका वकिलाला काढण्याचे निर्देश दिले होते. त्यावेळी गवई यांनी त्याला कडाडून विरोध केला. त्या सदस्याला काढण्याआधी मला काढून टाका अशी त्यांनी भूमिका घेतली होती. तसंच त्यांनी घर घेण्यासाठी आपली कार विकल्याची आठवण न्यायमूर्ती सांबरे यांनी सांगितली. चौदा नोव्हेंबर दोन हजार तीनला त्यांना उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली. बारा नोव्हेंबर दोन हजार पाचला गवई मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायाधीश झाले. न्यायाधीश म्हणून त्यांनी मुंबई, नागपूर आणि पणजी खंडपीठांमध्ये सेवा दिली आहे. तर चोवीस मे दोन हजार एकोणीसला न्यायमूर्ती गवई यांची सर्वोच्च न्यायालयामध्ये नियुक्ती झाली. त्यानंतर त्यांनी देशातील महत्त्वाच्या कायदेशीर निर्णयांवरती प्रभाव टाकतील असे निर्णय घेतले. त्यात तीनशे सत्तरसह राहुल गांधींना दिलासा देणाऱ्या निर्णयाचाही समावेश आहे. त्यामुळं न्यायमूर्ती गवई यांच्या महत्त्वाच्या निर्णयांवर प्रकाश टाकणं महत्त्वाचं ठरतं. गेल्या सहा वर्षांमध्ये न्यायमूर्ती बी आर गवई यांनी सातशे खंडपीठांमध्ये सहभाग घेतलाय. या खंडपीठांच्या माध्यमातून त्यांनी संविधानिक आणि प्रशासकीय कायद्यांसह नागरी, फौजदारी कायद्यांसह व्यावसायिक, लवाद, वीज, शैक्षणिक आणि पर्यावरणीय कायद्यांबाबत विविध विषयांशी संबंधित प्रकरणांमध्ये निर्णय दिले आहेत. तसंच कायद्याचे राज्य कायम ठेवणाऱ्या आणि नागरिकांचे मूलभूत हक्क, मानवी हक्क आणि कायदेशीर हक्कांचे रक्षण करणाऱ्या विविध मुद्द्यांवरती त्यांनी सुमारे तीनशे निकाल लिहिलेत. कलम तीनशे सत्तर हटवून दोन हजार एकोणीसमध्ये जम्मू काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा रद्द करण्यात आला. या राज्याचे दोन भाग करून केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आली. त्या विरोधामध्ये विरोधकांनी याचिका दाखल केली होती. मात्र हा निर्णय पाच न्यायाधीशांच्या खंडपीठानं दोन हजार तेवीसमध्ये कायम ठेवला. त्या खंडपीठामध्ये न्यायमूर्ती गवई यांचा सहभाग होता. त्यावेळी खंडपीठानं सांगितलं की अंतर्गत संघर्ष आणि युद्धाच्या वेळी तत्कालीन राज्याचा भारतामध्ये प्रवेश सुलभ करण्यासाठी कलम तीनशे सत्तर ही केवळ तात्पुरती तरतूद होती असं स्पष्ट केलं होतं. दरम्यान दोन हजार सोळामधील नोटबंदीच्या विरोधातील देशातील विरोधकांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. त्यावेळीही पाच न्यायाधीशांच्या खंडपीठानं चार एक न नोटबंदीला मान्यता दिली होती. त्या खंडपीठातही न्यायमूर्ती गवईंचा सहभाग होता. गेल्या काही वर्षांपासून देशातील उत्तर प्रदेश आणि त्यानंतर महाराष्ट्रातही कारवाईची बुलडोजर संस्कृती जोर धरू लागली होती.
कोणतीही नोटीस किंवा वेळ न देता आरोपींच्या घरांवरती, मालमत्तांवरती सरकारकडून थेट बुलडोजर चालवले जात होते. याबाबत दाखल केलेल्या याचिकेवरती निर्णय देताना न्यायमूर्ती गवईंनी बुलडोजर संस्कृतीला फटकारलं. त्यावेळी त्यांनी आपल्या निर्णयामध्ये मूलभूत हक्कांबद्दलची वचनबद्धता स्पष्ट केली. त्यांच्या खंडपीठानं बुलडोजर संस्कृतीच्या विरोधामध्ये मार्गदर्शक तत्व जारी केली. यामध्ये मालमत्ता पाडण्यापूर्वी पंधरा दिवसांचा नोटीस पिरियड देणं गरजेचं आहे. तसंच केलेल्या कारवायांबाबत कारणे दाखवा नोटीसही जारी केली. न्यायमूर्ती भूषण गवई यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधींनाही मोठा दिलासा दिला होता. दोन हजार एकोणीसमध्ये गुजरातमध्ये केलेल्या एका विधानामुळे राहुल गांधी यांना दोन वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली होती. शिक्षा होताच राहुल गांधींचं लोकसभेतील सदस्यत्व रद्द करण्यात आलं. त्या विरोधामध्ये दाखल केलेल्या याचिकेवरती सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती म्हणून भूषण गवई यांनी राहुल गांधी यांना कमी शिक्षा देखील दिली जाऊ शकत होती, पण दोन वर्षांची शिक्षा सुनावण्याचे निकष काय आहे? कमी शिक्षा दिली असती तर त्यांच्या मतदारसंघातील जनतेचा अधिकार अबाधित राहिला असता, असं म्हणत गवई यांनी सुरत कोर्टानं दिलेल्या शिक्षेला स्थगिती दिली होती. त्यामुळं राहुल यांना पुन्हा एकदा खासदारकी मिळाली. यासह सामाजिक कार्यकर्त्या तिस्ता सेटलवाड यांनी आम आदमी पक्षाचे नेते मनोज सिसोदिया, बी आर एस नेत्या के कविता यांसारख्या प्रमुख व्यक्तींना जामीन देण्यातही न्यायमूर्ती गवई यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या हरित खंडपीठाचे प्रमुख म्हणून न्यायमूर्ती गवई यांनी पर्यावरणीय कारणांसाठी लढा दिला आहे. त्यांनी बेकायदेशीर जंगलतोड रोखण्यासाठी कठोर आदेश दिले आहेत. अनुसूचित जातींचे उपवर्गीकरण करण्याच्या राज्यांच्या अधिकारांना त्यांच्या खंडपीठानं सहा एक अशा बहुमतानं पाठिंबा दिला. आता वरिष्ठ म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांनी सर्वोच्च न्यायालयाचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे. त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली त्यावेळी त्यांनी आपली काही मतं व्यक्त केली होती. त्यावेळी ते म्हणाले होते, देश संकटात असताना सर्वोच्च न्यायालय अलिप्त राहू शकत नाही. आपणही देशाचा भाग आहोत. संविधान सर्वोच्च आहे. त्यामुळं सरन्यायाधीश म्हणून निवृत्त झाल्यानंतर माझी कोणतीही राजकीय महत्त्वाकांक्षा नाही आणि मी कोणतंही पद स्वीकारणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान त्यांच्या आई कमलाताई यांनीही मोठं राजकीय विधान केलं. त्यांच्या मते देशातील निवडणुका या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत, असं त्यांच्या आईचं म्हणणं आहे. आता भूषण गवई हे भारताचे सरन्यायाधीश म्हणून समोर येणाऱ्या प्रकरणांवरती कोणते निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला भूषण गवई यांच्या या कारकिर्दीबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.